एखाद्याची इच्छा असेल ना टाळ घेऊन उभं राहायची, तर त्याला कधीच अडवू नका. त्याने आडवा वाजू द्या ना. वाजवलं म्हणून काय झालं? शिकताना माणसं आडवा कसा बी वाजवतात. आम्ही शिकताना आम्ही आडवं टाळ वाजवतो. बरोबर आहे, समोर विचारला. त्याच्यामुळं दृष्टीकडे या आपल्या मुलांना वळवा. काळ खूप भयानक आहे महाराज. त्याच्यामुळे यांना आपल्या परमार्थिक दृष्टीकडे आणि यांना जरा नाद लावून द्या. कशाचा? हरिकीर्तनाचा. विठ्ठल विठ्ठल. तर महाराज म्हणतात अशा विचाराने. आणि मी हे जे सगळं सांगितलं ते आपल्या विचारावरती बर का, आपला अभंग धरून चाललोय की आपल्या मनामध्ये विचार यावेत की गांजा गुटखा सोडावा आणि तुम्ही हरिनामाचा प्याला घ्यावा. यासाठी विचार, नशा म्हणजे विचार. हरिनामाची नशा केली मीराबाईंनी म्हणजे विचार बदलले आपले.